आपल्या मुलांनी खूप खूप सुखात ठेवायचं असं त्यांचं स्वप्न होतं. मुलांसाठी वाटेल ते कष्ट करायची त्यांची तयारी होती. बिचारे 8-8 तास खपत होते आणि तरीही हा असा आमच्या जमा खर्चाचा मेळ बसत नव्हता. रात्री आम्ही दोघांनी बसून जमेचा आणि खर्चाचा ताळा जमवायचा प्रयत्न केला, पण जमेची बाजूला उणेच राहत होते. हाती काहीच येत नव्हतं. रात्रभर मी विचार करत होते. लग्नाच्या आधी मी एका खाजगी कंपनीत नोकरी करत होते. अधीमधी तिथले मॅनेजर भेटले तर आस्थेने चौकशी करत. म्हणत, तुमच्यासारखी प्रामाणिक आणि कष्टाळू माणसं मिळणं फार कठीण झालंय हो. उगाच सोडली तुम्ही कंपनी. कुठल्या कुठे गेला असतात आत्तापर्यंत. बघा, अजून येताय? मी हसायची. सतीशला नोकरी केलेली आवडत नव्हती. लग्न जमलं तेव्हा काय म्हणाले, मला वाटतं माझ्या माणसांना मी सुख द्यावं, आराम द्यावा, त्यांच्या साऱ्या गरजा मी पुरवाव्या. त्यांच्या बोलण्याचा रोख मला समजला होता. मी त्यांनी काही सांगण्याआधीच नोकरी सोडली. आमचा संसार सुखाचा होता. दोन गुणी गोजीरवाणी मुलं घरात खेळत होती. म्हटलं तसं तर आम्हालाही काही फारसं कमी पडलं नव्हतं. आमच्या गरजा बेताच्याच होत्या, पण महागाई वाढत होती. त्यातच मध्यंतरी आम्ही बँकेचं लोन काढून फ्लॅट घेतला. केव्हा तरी अर्ज केला होता. तो फोन नेमका नव्या फ्लॅटमध्ये आला. खर्च वाढला, हफ्ते वाढले आणि ही अशी डोकेदुखी सुरू झाली. घर चालवता चालवता माझा जीव मेटाकुटीला येत होता. दुसऱ्या दिवशी मुलांना शाळेत सोडून मी तशीच त्या जुन्या ऑफिसमध्ये गेले. सुदैवाने मॅनेजर आपल्या केबिनमध्ये होते. माझी पस्तीशी उलटली होती. आता कुणी मला सरकारी नोकरी देणं शक्य नव्हतं. दिली तर यांनीच जुन्या लोभाखातर, तरच नोकरीची शक्यता होती. विचारून पाहायला हरकत नव्हती. सतीशना न सांगताच मी हे धाडस करत होते. मला माझ्या जुन्या कंपनीने पार्ट टाईम नोकरी देण्याचे मान्य केलं. वेळ कशी माझ्या सोयीची होती, 11 ते 3. मुलांची शाळा एखाद्या तास आधीच सुटणार होती. पण आता मुलं तशी मोठी झाली होती. सारं टेबलावरच ठेवलं असता हातानं घेऊन खाऊ शकली असती. समोरच्या शीलाताई दाराकडे, मुलांच्याकडे एखादा तास लक्ष ठेवण्याइतक्या समंजस होत्या. मला खूप हलकं वाटत होतं. महिना 400 रुपये म्हणजे अगदीच कमी नव्हते. फ्लॅटच्या हफ्त्यातून आम्ही लवकरच मोकळे झालो असतो. रात्री मुलं झोपल्यावर मी सतीशकडे हा विषय काढला. त्यांची प्रतिक्रिया काय होईल यांची मला कल्पना होतीच.